श्री गुरुचरित्र अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐक शिष्या नामकरणी, धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती गुरुचरणी लीन जाहली परियेसा. तू माते पुसतोसी होत मन संतोषी. गोप्य व्हावया कारण कैसी सांगेन एक चित्ते. महिमा प्रगट जाहली बहुत, तेने भजती लोक अमित. काम्यार्थ व्हावे म्हणून समस्त, येती श्री गुरुच्या दर्शना. वर्तमानी खोटा कळी, सकळही शिष्य होऊ म्हणती. पाहे पापूर्वी भार्गव राम अवतरोणी, निक्षत्र केली मेदिनी. राज्य विप्रांसी देऊनी गेला आपण पश्चिम समुद्रासी. पुनरपी जाती तयापासी, तोही ठाव मागावयासी. या कारणे विप्रासी काक्षा न सुटे परियेसा. उबगोनी भार्गव राम देखा, गेला सागरा मध्योदका. गोप्यरूपे असे ऐका, आणिक मागतील म्हणोनी. तैसे श्री गुरुमूर्ती ऐक, राहिले गुप्त कारणिक. वर मागतील सकळीक, नाना याती येऊनिया. विश्वव्यापक जगदीश्वर, तो काय देऊ न शके वर. पाहुनी भक्ती पात्रानुसार, प्रसन्न होय परियेसा. तुमचे दर्शन मात्रेसी, समस्त तीर्थे आम्हासी. आम्ही जावे कवन ठायासी, सोडूनी चरण श्री गुरुचे. समस्त तीर्थे श्री गुरुचरणी, ऐसे बोलती वेदवाणी. शास्त्रीही तेची विवरण, असे स्वामी प्रख्यात. जवळी असता निधान, केवी हिंडावे रानोरान. कल्पवृक्ष सांडून केवी जावे देवराया. श्री गुरु म्हणती शिष्यांसी, तुम्ही आश्रमी संन्यासी. राहू नये 5 दिवशी, एके ठाई वास करीत. चतुर्थाश्रम घेऊनी आचरावी तीर्थे भुवनी. तेने मनी स्थिर होऊनी, मग राहावे एक स्थानी. विशेष वाक्य आमुचे एक, अंगीकारणे धर्म अधिक. तीर्थे हिंडुनी सकळीक, मग यावे आम्हापासी. बहुधान्य नाम संवत्सरासी, येऊ आम्ही श्रीशैल्यासी. तेथे आमचे भेटीसी, यावे तुम्ही सकळीक हो. ऐसे परी शिष्यांसी श्री गुरु सांगती उपदेश. समस्त लागती चरणांस, ऐक शिष्या नामधारका. शिष्य म्हणती श्री गुरुस, तुमचे वाक्य आम्हा परीस. जाऊ आम्ही भरवसे, करू तीर्थे भूमीवरी. गुरुचे वाक्य जो न करी, तोची पडे रौरव घोरी. पयस्वी त्याचे घर यमपुरी, अखंड नरक भोगी जाणा. जावे आम्ही कवण तीर्था, निरोप द्यावा गुरुनाथा. तुझे वाक्य दृढ चित्ता, धरुणी जाऊ स्वामिया. जे जे स्थाने निरोप देसी, जाऊ तेथे भरवसी. तुझे वाक्यची आम्हासी, सिद्धी होय स्वामिया. ऐकोनी शिष्यांचे वचन, श्री गुरुमूर्ती प्रसन्न वदन.
देती साधारण तीर्थयात्रे शिष्यांसी. या ब्रह्मांड गोलकांत तीर्थराज काशी विख्यात. तेथे तुम्ही जावे त्वरित सेवा गंगा भागीरथी. भागीरथी तटाक यात्रा 60 योजने पवित्रा. 60 कृच्छ फळ तत्र प्रयाग गंगा द्वारी द्विगुण. यमुना नदी तटाकेसी यात्रा 20 गाव परियेसी. कृच्छ तितुकेची जाणा ऐसी एको मने अवधारा. सरस्वती म्हणजे गंगा भूमीवरी असे चांगा. 24 गावे अंगा स्नान करावे तटाकी. तितुकेची कृच्छ्र फल त्यासी यज्ञाचे फल परियेसी. ब्रह्मलोकी शाश्वतेसी राहे नर पितृसहित. वरुणा नदी कुशावती शतद विपाशका ख्याती. वितस्ता नदी शरावती नदी असती मनोहर. मरुद्वधा नदी थोर असिवनी मधुमती एर. पयस्वी घृतवती तीर तटाक यात्रा तुम्ही करा. देवनदी म्हणिजे एक असे ख्याती भूमंडळीक. 15 गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. जितुके गाव तितके कृच्छ स्नानमात्रे पवित्र. ब्रह्महत्यादी पातके नाश तत्र मनोभावे आचरावे. चंद्रभागा रेवतीसी शरयू नदी गोमतीसी. वेदिका नदी कौशिकेसी नित्यजला मंदाकिनी. सहस्त्रवक्रा नदी थोर पूर्णा पुण्यनदी एर. बाहुदा नदी अरुणा थोर 16 गावे तटाक यात्रा. जेथे नदी संगम असती तेथे स्नान पुण्य अमिती. त्रिवेणी स्नान फळे असती नदीचे संगमी स्नान करा. पुष्कर तीर्थ वैरोचिनी सन्निहिता नदी म्हणोनी. नदी तीर्थ असे सगुणी गया तीर्थी स्नान करा. सेतुबंध रामेश्वरी श्रीरंग पद्मनाभसरी पुरुषोत्तम मनोहरी नैमिषारण्य तीर्थ असे. बद्री तीर्थ नारायण नदी असती अतिपुण्य. कुरुक्षेत्री करा स्नान अनंतरक्षी शैल यात्रेसी. महालय तीर्थ देखा पितृप्रीती तर्पणे ऐका. द्विचत्वारी कुळे निका स्वर्गासी जाती भरवसी. केदार तीर्थ पुष्कर तीर्थ कोटी रुद्र नर्मदा तीर्थ. मात्रकेश्वर कुब्ज तीर्थ कोकामुखी विशेष असे. प्रभास तीर्थ विजय तीर्थ पुरी चंद्र नदी तीर्थ. गोकर्ण शंखकर्ण ख्यात स्नान बर्वे मनोहर. अयोध्या मथुरा कांचीसी द्वारावती गयेसी. शालग्राम तीर्थासी शबलग्राम मुक्तिक्षेत्र. गोदावरी तटाकेसी योजने 6 परियेसी. तेथील महिमा आहे ऐसी वाजपेय तितुके पुण्य. सव्य अपसव्य वेळ तिनी तटाक यात्रा मनोनेमी. स्नान करिता होय ज्ञानी महापातकी शुद्ध होय.
आणिक दोनी तीर्थे असती प्रयागा समान असे ख्याती. भीमेश्वर तीर्थ म्हणती वंजरा संगम प्रख्यात. कुशतर्पण तीर्थ बर्वे तटाकयात्रा 12 गावे. गोदावरी समुद्र संगमे शत्रिशतकृच्छ फळ. पूर्णा नदी तटाकेसी चारी गावे आचरा हर्षी. कृष्णावेणी तीरासी 15 गावे तटाकयात्रा. तुंगभद्रा तीर बर्वे तटाकयात्रा 20 गावे. पंपा सरोवर स्वभावे अनंत महिमा परियेसा. हरिहर क्षेत्र असे ख्याती समस्त दोष परिहरती. तैसेच असे भीमरथी 10 गावे तटाकयात्रा. पांडुरंग मातुलिंग क्षेत्र बर्वे पुरी गाणग. तीर्थे असती तेथे चांग अष्टतीर्थे मनोहर. अमरजा संगमांत कोटी तीर्थे असती ख्यात. वृक्ष असे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाणा. तया अश्वत्थ सन्मुखेसी नरसिंह तीर्थ परियेसी. तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे. तया पूर्व भागेसी तीर्थ पाप विनाशी. तदनंतर कोटी तीर्थ विशेषी. पुढे रुद्रपाद तीर्थ असे. चक्रतीर्थ असे एक केशव देवनायक. ते प्रत्यक्ष द्वारावती देख मन्मय तीर्थ पुढे असे. कल्लेश्वर देवस्थान असे तेथे गंधर्व भुवन. ठाव असे अनुपम्य सिद्धभूमी गाणगापूर. तेथे जे अनुष्ठान करीती तया इष्टार्थ होय त्वरिती. कल्पवृक्ष आश्रयती काय नोहे मनोकामना. काकिनी संगम बर्वा भीमातीर क्षेत्र नावा. अनंत पुण्य स्वभावा प्रयागा समान असे देखा. तुंगभद्रा वरदा नदी संगमस्थानी तपोनिधी. मलापहारी संगमी आधी पापे जाती शतजन्मांची. निवृत्ती संगम असे ख्याती ब्रह्महत्या नाश होती. जावे तुम्ही त्वरिती श्री गुरु म्हणती शिष्यांसी. सिंह राशी बृहस्पती येता तीर्थे संतोषती. समस्त तीर्थी भागीरथी येऊनिया ऐक्य होय. कन्यागती कृष्णे प्रती त्वरित येते भागीरथी. तुंगभद्रा तुळागती सूरनदी प्रवेश परियेसा. कर्काटकासी सूर्य येता मलप्रहरा कृष्णा संयुता. सर्वजन स्नान करिता ब्रह्महत्या पापे जाती. भीमा कृष्णा संगमेसी स्नान करिता परियेसी. 60 जन्म विप्रवंशी उपजे नर परियेसा. तुंगभद्रा संगमी देखा त्याहुनी त्रिगुण अधिका. निवृत्ती संगमी ऐका चतुर्गुण त्याहुनी. पाताळ गंगेचिये स्नानी मल्लिकार्जुन दर्शनी. षड्गुण फल तयाहुनी पुनरावृत्ती त्यासी नाही. लिंगालयी पुण्य द्विगुण समुद्र कृष्णा संगमी अगम्य. कावेरी संगमी 15 गुण स्नान करा मनोभावे. ताम्रपर्णी याची परी पुण्य असंख्य स्नान मात्री. कृतमाला नदी तिरी सर्व पापे परिहरे. पयस्विनी नदी आनिक भवनाशिनी अतिविशेष सर्व पापे हरती एक समुद्रस्कंध दर्शने. शेषाद्री क्षेत्र श्री रंगनाथ पद्मनाभ श्रीमदनंत पूजा करुणी जावे त्वरित त्रिनामल्ल क्षेत्रासी. समस्त तीर्था समान असे अनेक कुंभकोण कन्याकुमारी दर्शन मस्त तीर्थी स्नान करा. पक्षी तीर्थ असे बर्वे रामेश्वर धनुष्कोटी नावे कावेरी तीर्थ बर्वे रंगनाथा सन्निध. पुरुषोत्तम चंद्रकुंडेसी महालक्ष्मी कोल्हापुरासी कोटी तीर्थ परियेसी दक्षिण काशी करवीर स्थान. महाबळेश्वर तीर्थ बर्वे कृष्णा उगम तेथे पहावे जेथे असे नगर बहे पुण्यक्षेत्र रामेश्वर. तया सन्निध असे ठाव कोल्लग्रामी नृसिंहदेव परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष. भिल्लवडी कृष्णातिरी शक्ती असे भुवनेश्वरी तेथे तप करीती जरी तेची ईश्वरी ऐक्यता. वरुणा संगमी बर्वे तेथे तुम्ही मनोभावे स्नान करा मार्कंडेय नावे संगमेश्वरू पूजावा. ऋषींचे आश्रम कृष्णातिरी असती उत्तम स्नान करिता होय ज्ञान तया सन्निध कृष्णे पुढे. पुढे कृष्णा प्रवाहंत अमरापूर असे ख्यात पंचगंगा संगमांत प्रयागाहुनी पुण्य अधिक. अखिल तीर्थे तया स्थानी तप करीती सकळ मुनी सिद्ध होय त्वरित ज्ञानी अनुपम क्षेत्र परियेसा. ऐसे प्रख्यात तया स्थानी अनुष्ठिता दिवस तिनी अखिलाभीष्ट पाहुणी पावती त्वरित परमार्थी. जुगालय तीर्थ बर्वे दृष्टी पडता मुक्त व्हावे शूर्पालय तीर्थ बर्वे असे पुढे परियेसा. विश्वामित्र ऋषी ख्याती तपछायो भगवती तेथे समस्त दोष जाती मलप्रहरा संगमी. कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न त्यासी गायत्री श्वेतशृंगी प्रख्याती उत्तरवाहिनी कृष्णा असे. तया स्थानी स्नान करिता काशीहुनी शतगुणिता एक मंत्र तेथे जपता कोटी गुणे फळ असे. आनिक असे तीर्थ बर्वे केदारेश्वरा ते पहावे पिठापुरी दत्तात्रय देव वास असे सनातन. आनिक असे तीर्थ थोरी प्रख्यात नामे मणिगिरी सप्तऋषी प्रीती करी तप केले बहु दिवस. वृक्षभाद्री कल्याण नगरी तीर्थे असती अपरंपारी नव्हे संसार एरझारी तया क्षेत्रा आचरावे. अहोबळाचे दर्शन साठी यज्ञ पुण्य जाण श्रीगिरीचे दर्शन नवे जन्म मागुती. समस्त तीर्थे भूमीवरी आचरावी परिकरी रजस्वला होता तसरी स्नान करिता दोष होय. संक्रांती कर्काटक धरुणी त्यजावे तुम्ही मास दोनी नदीतीरी वास करीती कोणी त्यांसी काही दोष नाही. तयामध्ये विशेष त्यजावे तुम्ही 3 दिवस रजस्वला नदी सुरस महानदी येणे परी. भागीरथी गौतमीसी चंद्रभागा सिंधू नदीसी नर्मदा शरयू परियेसी त्यजावे तुम्ही दिवस तिनी. ग्रीष्मकाळी सर्व नदीस रजस्वला 10 दिवस वापी कूप तटकांस एक रात्र वर्जावे. नवे उदक जया दिवशी येता ओळखा रजस्वलेसी स्नान करिता महादोषी येणे परी वर्जावे. साधारण पक्ष तुम्हासी सांगितली तीर्थे परियेसी जे जे पाहाल दृष्टीसी विधिपूर्वक आचरावे. ऐकोणी श्री गुरूंचे वचन शिष्य सकळ करीती नमन. गुरु निरोप कारण म्हणून निघती सकळीक. सिद्ध म्हणे नामदारकासी निरोप घेऊनी श्री गुरुसी शिष्य गेले यात्रेसी राहिले गुरु गोप्यरूपे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. गुरुचरित्र कामधेनू श्रोते होऊनी सावधानू जे ऐकती भक्तजणू लाधती चारी पुरुषार्थ. ब्रह्मरसाची गोडी सेवितो आम्ही घडोघडी ज्यांसी होय आवडी साधे त्वरित परमार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे तीर्थयात्रा निरूपण नाम पंचदशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.